हे गाईज, तुम्ही पाहत असाल मी आज 1000 सबस्क्रायबरचा टप्पा कंप्लीट केला, तेही फक्त तुमच्यामुळेच. आणि आता ही फॅमिली अशीच वाढत राहावं यासाठी तुम्ही नेहमी सहकार्य करत राहावा आणि व्हिडिओना लाईक शेअर करत राहावा. आणि व्हिडिओ काही तुम्हाला सुधारणा वगैरे हवी असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगत जावा, मी नक्की सुधारणा करेल. आणि सर्वप्रथम तर सर्व सबस्क्रायबर्सचे मनापासून धन्यवाद. आणि आता येत्या काळामध्ये राहिलेला माझा वॉच टाईमचा टप्पा तोही लवकरच कंप्लीट होईल अशी मी अपेक्षा ठेवते. आणि त्या टप्प्यानंतर येणाऱ्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओज आणणार आहे. महिलांसाठी आरोग्य, बचत वगैरे आणि लहान मुलांसाठी सवयी, प्रेरणादायी कथा, तसेच शेतकऱ्यांसंबंधित थोडीशी माहिती, असे नवनवीन कंटेंट मी तुमच्या भेटीसाठी घेऊनच येणार आहे. पण त्याहीपेक्षा जर तुम्हाला काही अशी माहिती हवी असेल तर ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तेही व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. आणि माझ्या व्हिडिओंना लाईक वगैरे करत राहा, शेअर करत राहा आणि ही फॅमिली मोठी करण्यासाठी असे सहकार्य करत राहा. मनापासून पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. Thank you.